नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आमच्या डाळिंबमधल्या काट्या बाहेर काढायला चालू त्या पण पाळीला उलट फण जोडून रिवर्समध्ये असं काढायला चालू आहे. बघा हे जाते सगळं लोटत माग, एक काडी मागं राहणार राहत.
का हो
हो काय म्हणते?
थांबा या, मला काट्यात बसवता काय?
आ
काट्यात मला बसवता का?
नाही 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 नाही
काय वळून वळून
होय बघा आता ट्रॅक्टर बंद करतो की आता काट्या मागणं गोळा करते. होय का काय म्हणते?
काय ताण लागली मला, ताण लागली.
हा होय चला आता एवढी एक काढून पाणी प्यायलं करणार सरड घेऊन.
जाय शरडाला आणायला लागतंय, शरड आणायला लागते ती मळ्यात.
हा होय काय म्हणते? वाढदिवस आहे तुझा, काय आहे का नाही आज आम्हाला पार्टी बिर्टी द्या घ्या एखादी पनीर बिनीरची भाजी करा चांगली.
तुम्ही द्या की पार्टी मला का मी देऊ?
आ
माझाच वाढदिवस आणि मीच करून घालू का?
होय
हा, माझा बर्थडे मीच करून घालू का तुम्हाला? मला द्या की पार्टी.
होय बरं बरं आता थोडं राहिलंय, आता एवढं मागं रिवर्स दाबू आणि पार्टीच बघू नियोजन काय तर करू, यंत्रणा हलवू.
वाढदिवस. हा होय, खरं का?
हा ही कर इथलं त्या बुडात राहिले थोडं.
काय काढते की तुम्ही मागच येताय पटापटा, मला काट लागला हाताला.
लय वरच्या वर घ्यायचं का?
वरच्या वरच पण असं वाटतं ना हिकडल्या डाळिंब्याच्या काटा हातात बसला.
होय
हा, ते काय तोडलेला काटा नाही लागला, अंगठा लागला.
जाऊ तसं जवळ आहे ना, काय अर्थ आहे असं कष्ट करायला लागते तेव्हा शेतीत काय तर येतंय है ना.
हम्म. हम्म.
आ
मग शेती म्हणल्यावर कष्ट पण आहे, सुख पण आहे, सगळंच आहे. शेतीशिवाय सुख नाही, शेतीशिवाय कष्ट पण नाही.
मग हे फण पळायला असं करून मागं दाबत मोठा लाट ढीग आणलाय.
ह्याच्या आधी आम्ही काय करायचो, पत्रा न्यायचो आणि पत्र्यावर
गांबत बस आता सगळं ह्याकडं त्याकडे लोटत आलंय ना.
पत्र्यावर आम्ही गोळा करायचो. दोघी जण पत्रा धरायला, एक जण ते पत्र्यावर ढोक ढकलायला, असं असायचं. दिवसभर एवढ्या बागात आपदायचं. आता आज बघा मग आलोय आम्ही, तिकडलंच निमा कॉक झालाय, आता ही एक कॉक राहिलाय तेवढा.
झटक्यात एका एक तासात.
तासा तासाभरात झालं बघा. त्यासाठी ट्रॅक्टर घेतलाय हो. आपली असली बागाची कामं फवारा ही मारायला लागतोय म्हणून. काय म्हणला वा जोक काय करायचंय तेव्हा आपला हाय.
हो जग आता काय आता ही करून करून काट वडून कटाळा आला ह्याला.
होय होय, लाईट गेली कशी काय कोणास का? वरचं झालंय बी भिजा तुमचं, वरचं भिजायचं झालंय का? होय, ती लेटर काढ साईडला. कसली लेटर आहे?
बांधलेली आहे, बांधलेली आहे दिसते.
हा बरं, सर्व मा मागं थोडा म्हणजे औषध येतंय का ही गावात तुटून जातंय सगळं जागेवर.
मला लॅटर बघू आधी कसली नाही एवढं ते कांड काय ह्याच्यावर ठेवती परत नाही इकडे.
हम्म, तुकडा आहे, जाऊ दे. दाबव मागं.
थांबा जरा, शाळेतलं मला थोडं वडू द्यावं, गहाण म्हणजे निघली म्हणजे टेन्शन एकदा.
बरं बरं बरं, असं बघा दाताला वडायला लागते थोडं थोडं जाण्या नाही तर मागं आतलं मधलं जाते हे करत स्वच्छ करतच येते सगळं आहे ना हा
हम्म ते कडक कडक जरा वडायला लागतंय.
वडायला लागतंय थोडं थोडं. वारा सुटला आज.
पाऊस नाही येत आता.
हम्म
दाबा दाबा जरा, चालू करा ट्रॅक्टर.
करू का?